5 ते 6 दिवसांपासून जालना येथे मराठा समाजाचे काही बांधव आपल्या सहकुटुंबासह आरक्षण मिळण्यासाठी आमरण उपोषणाला बसले आहेत. मात्र या दरम्यान पोलिसांनी वरिष्ठांच्या आदेशानुसार आंदोलकांवर लाठीचार्ज केला आहे. या लाठीचार्जमध्ये वयोवृद्ध नागरिक, महिला व लहान मुलं हे गंभीर जखमी झाले आहेत. सदर घटनेसंदर्भात आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारच्या विरोधात तीव्र आंदोलन केले जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर दर्यापूर येथे सुद्धा सकल मराठा समाजाच्या वतीने केंद्र सरकार व राज्य सरकारच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आंदोलन करीत केंद्र सरकार व राज्य सरकारचा जाहीर निषेध करण्यात आला. या दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांच्या विरोधात सुद्धा घोषणाबाजी देण्यात आली. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत सकल मराठा समाज हा एकजुटीने लढा देईल अशी ठाम भूमिका आंदोलकांनी मांडली होती. कायदा व सुव्यवस्था सुरळीत राहावी यासाठी दर्यापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार संतोष ताले यांच्या नेतृत्वात पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता. या आंदोलनाला सकल मराठा समाजाचे बाळासाहेब हिंगणीकर, अनिल जळमकर, डॉक्टर अभय गावंडे, बापूसाहेब साबळे, गणेशराव रेखे, किरण होले, सुनील डिके, डॉक्टर दिनेश म्हाला, प्रवीण कावरे, डॉक्टर रवींद्र साबळे, शिवाजी देशमुख, अनंत देशमुख, अजित देशमुख यासह शेकडोंच्या संख्येने सकल मराठा समाजातील बांधव या आंदोलनात उपस्थित होते.
ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीने आरक्षणासाठी गेल्या 4 ते 5 दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. मात्र काल सायंकाळी अचानक पोलीस प्रशासन त्या ठिकाणी पोहोचले आंदोलनस्थळी आणि त्या ठिकाणी पोलिसांनी त्या ठिकाणी लाठीचार्ज आणि विशेष म्हणजे गोळीबार सुद्धा केलेला आहे. या गोळीबारामध्ये आणि लाठीचार्जमध्ये सुमारे 200 ते 300 जवळपास मराठा बांधव त्या ठिकाणी जखमी झालेले आहेत. ते सर्व हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल सुद्धा करण्यात आलेले आहेत. मला एक समजत की पोलिसांनी लाठीचार्ज करण्यामागे मुख्य कारण काय, पोलिसांना आदेश कोणी दिले लाठीचार्ज करण्याचे? आज आम्ही दर्यापूर येथे या निषेधार्थ, राज्य सरकारच्या निषेधार्थ, फडणवीस गृहमंत्र्यांच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी आज सकल मराठा समाजावतीने एक शांततेच्या मार्गाने आंदोलन केलेलं आहे. जर येत्या 4-5 दिवसाच्या आत संबंधित लाठीचार्ज प्रकरणातील जो मुख्य अधिकारी आहे, म्हणजे ज्यांनी लाठीचार्ज करण्याचे आदेश दिलेले आहे, त्या अधिकाऱ्यावर जर कारवाई केली नाही तर आम्ही दर्यापुरात यापेक्षाही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू.
गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.